नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज आपण छान असा गावरान बेत बघणार आहोत. अगदी पटकन होणारा टेस्टी असा हा पदार्थ आहे आणि हा पदार्थ बघूनच सर्वांना कळालं असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण मस्त असं गावरान पिठलं आणि भात बनवणार आहोत. बऱ्याच लोकांचं हे आवडीचं जेवण आहे, पण आजकालची लहान मुलं हे खाणं पसंत करत नाही. पण आपण जर त्यांना थोडंसं वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करून दिलं तर मुलंही आवडीने खातात. आणि आजकाल तर चुलीवरचं मटण, झुणका भाकर हे खायला तर हॉटेलांमध्येही भरपूर अशी गर्दी असते. तर आपण हे घरीच बनवणार आहोत आणि अगदी टेस्टी पटकन होणारी अशी डिश आहे. तर रेसिपी सुरुवात करायच्या आधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण रेसिपीज बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला बेसन बनवण्यासाठी एक वाटी का एक मोठा कांदा घ्यायचा आहे. त्यानंतर लसूण ठेचून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर घ्यायची आहे. कांदा आपल्याला जाडसरच चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक वाटी बेसन घेतलेला आहे. बेसन हे तुम्हाला कितपत बनवायचं त्यानुसार तुम्ही बेसनची क्वांटिटी वाढवू शकता. त्यानंतर आपण कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. जिरे, मोहरी आपण यामध्ये घालून घेत आहोत. त्यामध्ये आपल्याला हिंगही घालायचं आहे. हिंग घातल्याने मस्त अशी चव आपल्या पिठल्याला येते. शिवाय हे बेसन असल्याने आपलं पोटही दुखत नाही. त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता आपण यामध्ये घालून घेत आहोत. लसूण घातलेला आहे. दोन मिनिटं आपल्याला हे परतवायचं आहे. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित परतून झाला. कांद्याचा रंग बदलेल इतपत आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाव चमचा हळद घातली आहे आणि अर्धा चमचा धनाजिरा पावडर. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखटचाही वापर करू शकता. तसंही बेसन खायला खूप छान लागतं. त्यानंतर आपण या ठिकाणी एक ते दीड ग्लास पाणी घालून घेणार आहोत. बेसन हे कितपत पातळ करायचं हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. त्यानंतर जे वेळ आपण बेसन घेतलं होतं ते या ठिकाणी पाणी घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या ह्या राहता कामा नये. अशा प्रकारे आपलं बेसनही मिक्स झालेलं आहे. या ठिकाणी आपल्या पाण्यालाही उकळी फुटलेली आहेत.
पाण्याला छान अशी उकळी फुटली की त्यानंतर आपण या ठिकाणी चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि लगेचच यामध्ये आपण बेसन घालून घेणार आहोत. एका हाताने आपल्याला बेसन घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पटपट हे हलवायचं आहे, नाहीतर आपल्या बेसनच्या ह्या गुठळ्या होऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला बेसन हे छान असं चमच्याच्या साहाय्याने फेटत राहायचं आहे, म्हणजे मऊसर असं बेसन आपलं तयार होईल, बिलकुलही गुठळ्या होणार नाहीत आणि कढईलाही हे चिकटणार नाहीत. पाच मिनिटं मी सतत हे हलवत आहे. व्यवस्थित हलवून झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पाच ते सात मिनिटं दणदणून अशी वाफ काढून घ्यायची आहेत. या ठिकाणी मी झाकण ठेवलं आहे. आता आपण झाकण खोलून बघणार आहोत. आपलं पिठलं छान असं शिजल्या गेलेलं आहे. मस्त अशी पिठल्याला उकळी फुटलेली आहेत. ख पूर्ण खमंग सुवास असा दरवळत आहे. जेवण कुठलंही असो ते गरम गरम खायला त्याची चवही खूपच छान लागत असते. शक्यतो तुम्ही ज्यावेळेस पिठलं भात बनवाल ते गरमच करून खा, त्यामुळे तुम्हालाही ते खूप आवडेल आणि लहान मुलंही खूप आवडीने खातील. या ठिकाणी मी इंद्रायणी राईस केला होता. इंद्रायणी राईससोबत तर बेसन हे खूपच छान लागत असतं. तर या ठिकाणी मी इंद्रायणी राईस केला होता आणि तो या ठिकाणी मी वाटीच्या साहाय्याने आकार देऊन घेतलेला आहे. अशा प्रकारे जर मुलांना प्रेझेंट करून दिलं तर मुलंही आवडीने खातात. त्यावर मस्त असं गरम गरम पिठलं घालायचं आहे. त्यासोबत कांदा, पापड आणि लोणचं एवढं सगळं असलं की आपल्याला कसलीही गरज पडत नाही. मस्त असं पोटभरीचं जेवण आपलं तयार होतं आणि हे जेवण तुम्ही घाईच्या वेळेतही बनवू शकता. ज्यावेळेस आपल्याकडे टाईम नसतो अशा वेळेस तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवून खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.